तू प्रेम करतो का नाही माझ्यावर मला एवढं सांग.
अरे प्रेम करतो ना, पण लग्न बिग्न नाही करू शकत मी तुझ्यासोबत.
मग
कोणाला आता काय माहिती. अगं पूजा, तू इथं काय करते? तुला किती वेळा सांगितलं असं डायरेक्ट येत जाऊ नको. आधीच घर मालकाचं भाडं भरलेलं नाहीये आणि त्यात मुलगीला पाहिल्यानंतर तू काय करेल आमचं?
झालं तुझं बोलून?
अरे काय एवढं महत्वाचं होतं तू डायरेक्ट घरी आली?
महत्वाचं म्हणजे चल लग्न करायचंय आपल्याला.
अरे असं कसं लग्न करायचं? एवढं सोपं वाटलं तुला?
असं कसं म्हणजे?
अगं मी तुला सांगितलं होतं अजून मला सेटल व्हायला 2 वर्ष लागणार आहे, नंतर आपण लग्नाचा विचार करू. आणि तू म्हणते चल लगेच लग्न करायला जायचं.
तू कधी सेटल होशील? तू माझी सिच्युएशन समज ना.
अरे काय सिच्युएशन समजू?
अरे एक महिन्याने लग्न आहे माझं, घरी तयारी चालू झाली.
तयारी चालू झाली, मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे? लग्न करू का मी?
मी लगेच लग्न नाही करू शकत तुझ्यासोबत आता येऊन.
काय बोलतोय तुला समजतंय का?
समजतंय मला.
मजाक करतोय ना? दिमाग नको खराब करू माझं. चल पटकन तयारी कर पटकन.
अरे दिमाग नको खराब करू म्हणजे? अरे ते एवढं सोपं वाटलं तुला लगेच पळून गेलं आणि लग्न केलं आपण.
तू प्रेम करतो का नाही माझ्यावर मला एवढं सांग.
अरे प्रेम करतो ना, पण लग्न बिग्न नाही करू शकत मी तुझ्यासोबत.
मग तुझं म्हणणं असं आहे प्रेम करायचं पण लग्न नाही करायचं.
हो तसंच समज. आता तू बोलायची वेळ आणते, त्याला मी काय करू?
बोलायची वेळ आणते म्हणजे 3 वर्ष झाले तू माझ्यासोबत रिलेशन मध्ये, फक्त टाइमपास म्हणून होता का मग?
हे बघ, मला बोलायचं नव्हतं पण तू बोलायची वेळ आणली म्हणून सांगतोय. तू माझ्या या 3 वर्षाच्या ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्याला प्रेम बिम काही समजू नको, टाइमपास समजायचा तर टाइमपास समज. पण मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही म्हणजे नाही.
सिरियसली
सिरियसलीच सांगतोय मी तुला.
नाही करणार म्हणजे लग्न माझ्यासोबत?
नाही करणार मी, लग्न नाही करू शकत. मला काही वेडबीड लागलं का? का पिसाळलेलं कुत्रं चावलं तुझ्यासोबत लग्न करायला? आली मोठी पळून जाणारी. आता एवढं सगळं कळालंच आहे तुला आणि तुझंही लग्न ठरलंय तर तुला मी पण एक गोष्ट सांगतो. तुझ्यासोबत मी रिलेशनमध्ये असताना माझा अजून एका मुलीवर प्रेम होतं आणि मला तिच्यासोबतच लग्न करायचंय. कळालं का?
किती खालच्या पातळीवरचा आहेस रे तू. तुला लाज वाटत नाही असं बोलायला? एवढा दिवस म्हणजे माझ्यासोबत टाइमपास केलं तर केलं, म्हणजे मला चीट पण करत होता तू. किती नालायक आणि नीच आहेस रे. मी तुझ्यासोबत आंधळ्यासारखं प्रेम करत होती आणि तू माझ्यासोबत टाइमपास करत होता. तुझ्यासोबत पळून जायला सुद्धा मी इथपर्यंत आले, ते पण आई वडिलांच्या विरोधात जाऊन. आता मला स्वतःवर किळस येते की मी तुझ्यासारख्या नालायक माणसासोबत प्रेम करत होते. आता लग्न करणार मी. आई वडील जिथं लग्न करताय ना तिथंच करणार, आणि तुझ्या नाकावर टिचून मी संसार करून दाखवणार. बघ तू. जाते मी, आणि तुझं तोंड मला कधी दाखवू नको आता.
गेली का?
गेली.
काय नालायक माणूस आहेस. एवढी जीवापाड प्रेम करणारी पोरगी स्वतःहून आली होती र, आणि स्वतःहून चल म्हणते ती पळून, आणि तू डायरेक्ट तिला. अरे तर आम्हाला पोरी भेटणार र तसल्या प्रेम करणाऱ्या. अवघड आहे बाबा. तुझ्या नशिबात चांगलं आहे, तू चांगली पोरगी होती ती.
आणि तू तिला डायरेक्ट टाइमपास म्हणलास. अरे तुला जीवापाड प्रेम करणारी पोरगी भेटली, आम्हाला इथं भेटत नाही राव जीवापाड प्रेम करणारी पोरगी. आणि तुला भेटली, तुला त्याची किंमत नाही. काय माणूस आहेस राव हे. अरे येडायस काय, ती सगळं घरदार सोडून आली तुझ्यासाठी, इथं पळून निघाली होती.
मी आत्ता हे सगळं जे काही बोललो ते सगळं तुला खरं वाटतंय का?
नाहीतर काय.
अरे तसं काहीच नाहीये राम. मी जर हे सगळं बोललो नसतो ना तर ती माझ्यातच अडकून राहिली असती. कळालं का? आपलं काय रे, आपण त्यांना आत्ता भेटतो, 2-3 वर्ष प्रेम करतो आणि पळून घेऊन जातो. पण घरचे ना आपल्यापेक्षा जास्त काळजी करत असतात. लहानपणापासून ते तळ हातावरच्या फोडासारखं जपतात त्यांना. थोडा जरी उशीर झाला ना कॉलेजवरून यायला तर कुठं गेली कुठं गेली सतत काळजी करतात ते. मग काय ते आपल्यापेक्षा कमी प्रेम करतात? हां, अरे आमचं काय रे, आम्ही आत्ता पळून जाऊ, उद्या लग्न करू, निघून जाऊ कुठंतरी. पण घरात तिची लहान बहीण आहे, लहान भाऊ आहे, त्यांच्या लग्नाला अडचण नाही आहे ना. आणि ते पण प्रेमच करतील, लव्ह मॅरेज करून पळून जातील असं थोडंच आहे. अरे आम्ही पळून जाऊन लग्न करू, पण तिच्या आईवडिलांचं काय? त्यांना समाज जगू देईल का? ॲक्सेप्ट करेल त्यांना समाज? त्यांना आयुष्यभर कलंक लागल्यामुळं ना खाली मान घालून जगावं लागणार आहे. कळलं का? तळ हातावरच्या फोडासारखं जपत असतात ते. कशावरून मध्ये आपल्यापेक्षा कमी प्रेम करत असतील? आणि प्रेमात कुठं असं लिहिलेलं आहे की आपण जर प्रेम केलं तर लग्न केलंच पाहिजे, सोबत राहिलंच पाहिजे किंवा एकमेकांना आपण भेटलोच पाहिजे, त्याच्यासाठी मग भांडणं केले पाहिजे, असं नाही आहे राम. आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं नाही असं नाही बरं. मी तिच्या घरी पण गेलो होतो. तिच्या घरी जाऊन फक्त तिच्या आईवडिलांनाच नाही, तिच्या मामाला पण भेटलो. पण त्यांची इच्छाच नाही आहे तर त्याला आपण तरी काय करणार आहे? मग ते जबरदस्ती झालेलं लग्न कितपत टिकलं असतं सांग बरं? तिच्या घरच्यांनी परत तिला घरात घेतलं असतं का? मुलगी म्हणून जर तिला वागणूक मिळाली नसती माहेरी गेल्यानंतर तिच्या मनाला किती त्रास झाला असता. हे मी आत्ता जे काही थोड्या वेळासाठी बडबडलोय ना त्याचा आत्ता त्रास होईल, पण ती लग्न करून ज्या घरात जाईल ना त्या घराला पण सुखी ठेवेल. आणि माझ्याबद्दलचा तिरस्कार आहे ना तिला कायमस्वरूपी कामातच येणार आहे. का तर मी तिला नाकारलंय म्हणून ती माझ्या नाकावर टिचून तिथला संसार चांगला करून दाखवणार आहे. कळालं? आणि राहिला प्रश्न माझा, तर ज्या 2-3 वर्षाच्या तिच्यासोबतच्या आठवणी ना त्या मला आयुष्यभरासाठी पुरेसे आहे. कळालं का? ते घेऊन सोबत जगणार आहे मी.
आतापर्यंत कुठल्याच पोरांनी हा विचार नाही केला बघ. म्हणजे कुणी बघितलं का प्रेम करायचं आणि मुलगी आली की पळून जायचं, पण तिच्या आईवडिलाचा विचार कुणीच नाही करीत राव. आणि तो तू केलास, लय भारी वाटलं बघ मला खरंच यार. ग्रेट आहेस तू मित्र म्हणायला आता मला भारी वाटायला लागले बघ.